रे नाव पापतपने वारे मोरया दर्शना या मोरया दर्शना जन्म परी जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्थे चरण कमळा
अहो सुंदर मस्तके हो मुकुट साजे अविशाल कर्णद्वये कुंडले मनोहर त्रिपुंड भारी अक्षता तेजस्व प्रसन्न मोह कमळ या प्रसन्न मोह कमळ मस्तके दुर् अंकुर जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्थे चरण कमळा
अहो नयने निर्मळो अति होया सुरेख दंत शुभताय जडिले रत्नमाणे बरवे सुंड सरळ दिससे आलो लिख तांबूल शोभे मुखे देवा तांबूल शोभे मुखे अधरंग सुरेख जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्थे चरण कमळा
अहो चतुर्भुज मंडितो शवते ऐरे रे परशु अंकुशो मोदके पत्र भरे अमृत नागर सोनज भेत यावरे मुषक वाहन तुझे या मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करे जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्थे चरण कमळा
अहो नवरत्न कंठीमाळ यज्ञपद सोज्वळ ताये मिळतसे तेजळ निर्मळ जायचे नागताफे पुष्पार परेम चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो ओटी गणे परिमळ जय मोरेश्वरा.
जय मंगल.